दिदे, अर्धे भांडे घरात ठेवलेस, चाललास होय रे?
हो.
बायकोला आणाय चाललास इकडे? का नटून फुटून चाललाय बघा ना. आंघोळ कर म्हणलं तर चार दिवस आंघोळ करीत नाही.
अरे
दिदे, आंघोळ कर. कवा शिकी येतील?
लगेच एका तासात.
एका तासात माझ्या घरी.
हो.
फोन लावला होतास का तिला आता? काय म्हणली?
जया म्हणजे लवकर आईला पसारा बिसारा भरू लाग.
येते म्हणली होय. माहिती का? लाव बरं फोन. तिला का गाडीत?
हाय हाय, मी टाकतो. ते नाही रे, गाडी जाणार नाही बघ तू तिकडे घेऊन बसतो जाईन जाईन.
टाकतो म्हणलाय, मी टाकतो म्हणलाय.
आई, आणून दिलंस तर
कसला राडा पडलाय हा, राडा राडा.
आणून दिलंस तर भांडे घासते बघ मी, नाही तर नाही.
काय काय ताईंला दादांना वाटतंय की राडा काढा, राडा काढा. अहो, आमचा जन्म चाललाय ह्या राड्यामध्ये, आमचा जन्म चाललाय ह्या राड्यामध्ये, माहिती का?
या राड्याशिवाय करमत नाही आम्हाला.
ह्योच राडा आमचा संसार आहे, ह्योच राडा आमचा परपंच आहे, ह्योच राडा आमचा संसार आहे. हे आमचे वडील, ह्याच राड्यामध्ये आमच्या वडिलांनी आम्हाला लग्न करून दिलेलं आहे.
हम्म.
बघा, हे मालक असे सांभाळतात, मला सांगायच्या आधी काम करतात. त्याच्यामुळे हेच माझा राड्याचा संसार खरा आहे. निर्मळ निर्मळ म्हणतात, हीच माझी घाण लक्ष्मी आहे. ही बघा मग गदळ लक्ष्मी.
ए.
बोलायचं नाही.